आपल्या सर्वांना माहिती आहे, धनाचे देवता आणि धनाची रखवाली करणारे कुबेर भगवान आहे. आज आपण आपल्या या Swami Realization चॅनलवरती व्हिडिओमध्ये कुबेर भगवान यांच्याविषयी बघूयात. कुबेर अंक आपल्याला काय सांगतो. जसं मी आपल्या सर्वांचं स्वागत करते, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आणि न्यूमरोलॉजर. कारण खूप जण नवीन येतात तर विचारतात की मॅडम तुम्ही काय करता? मी ज्योतिष आहे, मी कुंडली बघते, मी वास्तू करते. म्हणजे तुमच्या घरामध्ये वास्तुतज्ञ, जर तुमच्या घरात निगेटिव्हिटी असेल तर त्या घरामध्ये जीव टाकणे, नवीन बनवणे आणि न्यूमरोलॉजर, तुमच्या लकी नंबर कलरविषयी मी बोलत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कुबेर भगवानांचा जो अंक आहे, आपल्याला हा अंक काय देतो, सुख समृद्धी वैभव कशा प्रकारे देतो. जसं खूप जण मला लगातार विचारत असतात की ताई मी भरपूर काही करते, मेहनत करते, भरपूर काही कर्मानुसार पण करते, कोणाची मदत पण करते, पण मला जसं पाहिजे तसं फळ मिळत नाही, माझ्याकडे पैसा थांबत नाही, तर काय करायला पाहिजे? बघा, आपल्या जीवनामध्ये आपले लक पण सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि शेवटी तुम्ही जे पण करता ते तुम्हाला तुमच्या किस्मतनुसार मिळतं. जर तुमच्याकडे पैसा थांबत नाही, तुमच्याकडे आवक नाहीये, आपण म्हणतो ना लक्ष्मी पैसा देते, पण पैसा थांबवणं हे कुबेर भगवानांच्या हातामध्ये असते. मग कुबेर भगवानांचा लकी अंक कोणता आहे? तर 7 म्हणजे 7. ज्या पण व्यक्तीच्या डेट ऑफ बर्थनुसार जर लकी नंबर 7 येत असेल, जसं कोणी 16ला जन्माला आलेला आहे, 6 आणि 1 7 होतं, जो पहिला दिवस असतो तुमचा आहे ना, तुमच्या जन्मतारीखमध्ये महिना, वर्ष आणि पहिला दिवस येतो. जी तारीख आहे पहिला दिवस, जर तुमचा 7 आकडा येत असेल तर तुमचा लकी नंबर कुबेर भगवानांचा आहे. मग आपल्याकडे पैसा थांबण्यासाठी, आकर्षकता वाढवण्यासाठी है ना, आकर्षकता जेव्हा वाढेल तेव्हा पैसा पण अट्रॅक्शन होईल, कारण आपण मेहनत करत आहे, विचार करत आहे की काय असायला पाहिजे. मग आपल्या मोबाईलवरती, जसं सगळे कामं आपल्या मोबाईलवरनं होतात है ना, आपण बिझनेस करत असेल, कोणतंही काम करत असेल तर सगळं काही आपल्या मोबाईलनुसार होतं. आपल्या मोबाईलवरती स्क्रीनवरती जसं आपण लॉक कोड टाकतो ना की बाबा लकी नंबर खूप जण यूज करतात न्यूमरोलॉजीनुसार. जर तुम्हाला भरपूर पैशांचे प्रॉब्लेम आहे तर तुम्ही तुमचा जो पासवर्ड आहे तो 7 ठेवू शकता, 777 है ना, 6 वेळा तुम्ही प्रेस करू शकता. कुबेर भगवान बसलेले, धन आजूबाजूला आहे असा तुम्हाला कुबेर भगवानांचा वॉलपेपर तुमच्या मोबाईलवरती ठेवायचा आहे आणि रोज ओम कुबेराय नमःची 11 वेळा चॅन्टिंग करायची आहे है ना. जर तुम्हाला अचानक मुंगूस दिसत असेल तर समजायचं हे संकेत खूप चांगले आहे. तुमच्या घराच्या उत्तर दिशेला कुबेर भगवान असले पाहिजे. जसं उत्तरेची भिंत आहे तिथे तुम्हाला कुबेर भगवान ठेवायचे आहे, मग त्यांचा फेस साऊथकडे येईल, काहीच हरकत नाही. कुबेर भगवान धनाचे देवता आहे. जिथे लक्ष्मीची सेवा होते तिथे कुबेरांची पण झाली पाहिजे, कारण कुबेर भगवान नसेल तर तो पैसा थांबणार नाही. या प्रकारे तुम्ही सेवनचा आकडा यूज करू शकता. जसं आपले आठवडे आहे ना, सोमवार मंगळवार हे 7 येतात, आपल्या इंद्रधनुष्य 7 येतात, 7 कलर येतात. 7 जो हा नंबर आहे याला भरपूर काही महत्त्व दिल्या गेलेलं आहे, म्हणून 7 हा लकी नंबर यूज करा ज्यांना पण प्रॉब्लेम आहे त्यांनी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.